आपला
बाबा वाव बघ कसली मोठी साईज मध्ये बघा ना, मोठे लेंबूर ना, म्हणजे
हे काहीच नाही दादा, याच्यापेक्षा मोठे असतात, 1 किलो, 1.5 किलो, 2.
हे बघा, ही माझी पद्धत आहे. स्पेशली मी जेवढे मावऱ्यात ना उचलून दाखवतो. महानगरपालिकेचा आहे, शेड मधला आहे. जिताड्याची साईज बघा, मोठी साईज आहे, 1000 रुपये बघा, जवळपास आरामात 5-6 किलोचा आहे, 5-6.
1 किलो आहे.
मंडळी फरक बघायला गोमेर बोलतात, पेर बड्डा बोलतात, बरीच नावं आहे त्याची. आणि इकडं दिसतंय की घोल मासा, हे कसली बघा, वाव बघा कसली. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तमात ना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी बरेच आपण मच्छी मार्केट फिरलोय, तर आज नवी मुंबईमध्ये स्पेशली आलो होतो म्हणजे पनवेलच्या मच्छी मार्केटला. आणि पनवेलचं मच्छी मार्केट दोन प्रकारे मच्छी मार्केट भरतो, एक असा बाहेर भरतो आणि एक भरतो हा शेडमध्ये. तर पहिला आपण शेडमध्ये जाणार आहे, तुम्हाला म्हणजे शेडमध्ये मच्छीचा भाव कसा आहे आणि बाहेर कसं आहे तुम्हाला दोन्ही बघायला मिळेल. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. आणि हे बघा आमचा आवरेवाला मावरे,
तर मंडळी आज आहे ना चक्क नाना दादा सोबत तुम्ही असणार आहात ते म्हणजे पनवेल फिश मार्केटमध्ये. आणि पनवेल फिश मार्केटमध्ये दोन मार्केट आहे. आता सध्या आपण आतमध्ये आहोत. तर आता आतमध्ये तुम्हाला काय काय मावरा भेटेल ना तो दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर चला आपण जिताड्याची साईज बाप, हे बघा आपला वारसा आहे, मावरे उचलून दाखवायचा ही माझी पद्धत आहे. स्पेशली मी जेवढे मावऱ्यात ना उचलून दाखवतो. आणि मी मुंबईवर ना नवी मुंबईला आज आलोय, पनवेल कोलीवाड्यामध्ये, पनवेल fish market ना, पनवेल fish market महानगरपालिकेचा आहे, शेडमधला आहे. जिताड्याची साईज बघा, 1000 रुपये किलोची आहे. आणि आजचा वार शनिवार म्हणजे उद्या रविवार आहे, तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर नक्की या. कोणला कोण मासेप्रेमी असेल त्यांना मासा खायचे असेल, आप बघा जिताडा मोठी साईज मध्ये जिताडा आहे, हे बघा चांगली जवळपास 8 किलोचा आहे. आणि याला कानाई म्हणतात, बारामुंडी म्हणतात, बरीचशी नावं आहे त्याची. ज्याला कोणाला आवडत असेल ते नक्की या. आणि आता तुम्हाला दुसरा दाखवतोय, तर ह्याला बड्डा बोलतात, म्हणजे बरीच नाव आहेत, बारा कोण बड्डा बोलतात याला, आम्ही याला गोमेर बोलतो. हा बघा आपण सेम 1000 रुपये किलोचीच आहे आणि खायला मस्त लागतं, गोलीसारखंच लागतं ह्यो पण. हे बघा, हे बघा माझ्या एवढ्याच आहे, ह्याला पेर बड्डा बोलतात आमच्याकडे. चला तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येतोय. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. पुढे आपण बघू आपल्याला काय काय वाटतं, मोठं मोठं बघायला भेटतंय ते.
गोल
मंडळी फरक बघायला गोमेर बोलतात, पेर बड्डा बोलतात, बरीच नावं आहे त्याची. आणि इकडं दिसतंय की घोल मासा, ह्या फरक बघा, थोडासाच फरक असतो, जास्त काय कटिंग केल्यानंतर मला त्याचा फरक दाखवला असता मी. हा बघा इथं पेर बड्डा, याला आम्ही आमच्याकडे आम्ही गोमेर बोलतो. आणि ते बघा ही घोल दिसते, कशी आहे घोल आणि कसा भाव आहे यांचा?
तो 250 पाव आहे, गोल 400 पाव आहे.
हे 400 म्हणजे 1200 रुपये किलोच्या हिशोबाने आणि हा ही 1000 रुपये किलोच्या हिशोबाने आहे. आणि सोबत इथं जिताडाची कटिंग आहे, तांब पण आहे. मंडळी हे बघा माकली,
खतरनाक आहे.
तुला आपली हे फलीवरती जाऊन भालावरती जाऊन म्हणजे भालावर जाऊन हिला मोस्टली पकडले जाते. आणि बघा ही भिलं भिलं आहे ती कशी आहे काकू ही?
थर्माकोल.
1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलोला. म्हणजे किलोला आरामात किती आहे, 10 एक पीस जास्त बसतील ना?
मग 10 9 बसतात सफेद पाण्याच्या.
हा बघा 10 9 आरामात पीस बसतील याच्यामध्ये. इकडं नंबर लागतो म्हणजे काटा नाही मध्ये काय नाही, फक्त साफ केले आणि बनवले ते एक नंबर होते. इथे सुरमई पण दिसते. सुरमई कशी काकू?
तुम्ही 1500 रुपये किलो आहे.
1500 रुपये किलो सुरमई. बघ कुपा पण आहे. आणि हा बघा महाराज मासा एक नंबर, जिताडा एक नंबर आहे. ताई तुम्हाला दाखवू आधी, हा, दाखव आधी. हे बघा मोठी साईज आहे, 1000 रुपये.
किती किलो आहे?
बघा जवळपास आरामात 5-6 किलोचा आहे. 5-6 आवऱ्याचा दादोस जिताडा घेऊन चालला.
पीस आहे.
मग घरा घेऊन जातोस काय जेवायला?
आता एवढी माणसं बी नाही घरा खावाला, असं काम आहे.
मना एकट्याला बसवतो.
तुला एकट्याला ना, मग चल घे, मी देते पैसे.
ती बसून जा.
आपल्या काकू आहे. काकू नाव काय तुझा?
आम्ही आगरी बोलू,
नाही दिली बघा.
तर मग आज काय काय आहे मावर दुकान दाखव.
आम्ही आगरी बोलू.
हलवा आहे, सुरमई आहे, वांब आहे, पापलेट आहे.
हे बघा हलवा आहे, सुरमई आहे, वाव कापून ठेवलं. वाव कशी?
100ला बोटी आहे.
100ला. बघा बोटी काढून ठेवल्या नाही ना, 100 एक बोटी 100.
या बोटी 100ला
बघा बोटी बघा, बघा हे बघा हे अशी तुकडे असते आणि ही खायला मी एक नंबर लागते. हे बघा कुप्पा बघा कसला मोठा आहे बाई.
टुना टुना टुना
हा टुना फिश बोलता याला. काकू तुसा काय काय बोलतात?
Tuna piece,
tuna fish म्हणतात बघा. मग एक नंबर लागते, चॉकलेट लागते ना यो?
chocolate chocolate chocolate.
<laughs> chocolate लागते टुना. तर मंडळी दिसतात मोठं मोठं कुपे आहे. हे बघा या कुप्यांची साईज बघा कसली मोठी आहे. आपल्या काकू देखो. काकू नाव काय तुझं?
Lakshmi.
काकू कसा कुपा?
खूप 1200 रुपये.
1200 रुपये कुपा आहे. आणि तुकडी वगैरे कशी?
तुकडी आहे 200 रुपये.
200 रुपयाला तुकडे आहेत. बघा इथे. आणि इथे सगळं वाव पण दिसेल नाही बघा, वाव पण इथं बघा हलवा बघा कसला मोठा आहे बाबा.
हलवा हातात धरा.
काकू हलवा द्या हातात. काकू नाव पण बोलो. नाव बेबी काकू आहे का?
बेबी.
हे बघा कसला आहे दिसतंय एक नंबर. कसा आहे ह्यो हलवा?
1200.
1200ला बघा कसली मोठी साईज बघा. तुम्हाला हात दाखवते, माझ्या हाताची पण वरती मोठी खाप निघणार आहे, अशी मोठी खाप आहे. आणि पावसाळा आला की थोडं मच्छीचा भाव वाढत असते, कॉमन असतं ते, असं काही हे नाही, बोटी बंद होतात.
हा वाढतंय तेव्हा बोटी बंद होता आणि बाहेर नाही.
तर मंडळी इथे सर्ग दिसतात, मोठी मोठी साईज आहे बघा. माझा हात बघा आणि सरग्याची साईज बघा, असे मोठे मोठे सर्ग. तर काकूचं नाव,
नाव काय भाऊ चॅनलचं?
कॅमेरा जवळ ठेव
काकू नाव काय? नाव नाव तो कसं आहे सर्ग हे
सुजाता. ते 1600 1500 देतो.
सगळं?
नाही, किलोवर आहे, किलोवर.
अच्छा किलो. हा बघा भाई सरग्याची साईज बघा. हे बघा, हे बघा सरगा दिसतंय 1500 रुपये किलो. 1600 बोले 1500 किलोपर्यंत देऊन जाणार. आणि बघा इथे दिसत आहेत आपला खापरी पापलेट, खापरी पापलेट कलेट बोलतात याला, आमच्याकडे लेंबूर म्हणतात यांना. कसला मोठा बाई, जवळपास हा 800-900 ग्रामचा आरामात आहे.
गाबोलीच आहे.
हे गाबुली आहे याला, हो गाबुलीच आहे याला.
गाबोली.
तर कसा आहे काकू ह्यो?
ती जोड आहे 3000ला.
3000ला जोडी, बरं आहे. आणि सोट कसं आहे ते?
ते 800 रुपये किलो.
हे बघा, आमच्याकडे याला जितारा कोलबी म्हणतात. हे बघा, कोलबी मोठी साईजमध्ये आहे आणि हे 800 रुपये किलोची तुम्हाला भेटेल. तसं रावस पण आहे इथं. रावस कसा आहे हो?
तो 1000 रुपयाला रावस.
1000 रुपयाला रावस. बघा, चांगली साईज आहे. तुम्हाला इथे मच्छी बघा, ही क्वालिटी मच्छी आहे सर्व. हे सर्व क्वालिटी मच्छी म्हणतात.
क्वालिटी मध्ये
म्हणजे काकू दिसते. काकू नाव सांग काकू तुझा.
सुनंदा.
काकू एक गाबोली दिसते. कशा कणाची गाबोली आहे ही?
रावसाचे.
अच्छा, रावस. हे बघा, रावस माशाची गाबोली आहे. ते रावसच आहे ना हो की?
जिताडा आहे, रावस आहे.
हे हो, हे अच्छा हा बरोबर, हे जिताडा आहे. आणि हे बघा रावस हे कटिंग करून ठेवलेत. मग कशा त्यांचं प्राइस काय काय?
300 पाव.
300 रुपयाला पाव जिताडा. आणि रावस सेम 300 पाव, म्हणजे 1200 रुपये किलोच्या हिशोबाने तिथे.
300.
कोलबी पण आहे. कोलबी कशी?
400 किलो.
400 रुपये किलो. बघा, कोलबी पण मस्त आहे. इथे सगळं तुम्हाला जितारी पण आहे बघ.
पापलेट आहे.
इथं आम्ही खाजरी म्हणतो त्यांना. बघा, हे तुम्हाला इथं जितारा पण आहे. इथं लेंबूर ना, हा लेंबूर इकडे. हे बघा, इथे लेंबूर वगैरे सर्व तुम्हाला भेटून जाणार आहे. स्पेशली गाबोली. हे बघा, गाबोली पहिल्यांदा असं कटिंग करून म्हणजे वेगळी काढून ठेवले आपल्याला दिसते. आता इथे बघा, ह्या बाजूला बघा तांब दिसते. बाबा तांब बघा, कसली मोठी तांब आहे. इथं वाव पण मोठी आहे. हे बघा, हे बघा, हिला वाव, इथे दात बघा कसला आहे ते.
कोण आहे? कुठला जायला आहे?
काकू दाखव उचलून.
मी बऱ्याच वेळा बनवला आपल्या मार्केटचा व्हिडिओ.
बाबा तांब हे कसली बघा, वाव बघा कसली. किती रुपयाला वाव ही?
किलो आहे ते 250 पाव आहे.
250 रुपये पाव, म्हणजे 1000 रुपये किलो.
पाव किलो.
1000 रुपये किलोची वाव आहे. तर काकू नाव सांगा तुमचं.
मालती.
तुम्ही ते बघा काकूकडे बघा, हे तांब आहे, वाव, तांब आणि वाव दोन्ही तुम्हाला भेटेल. तांब कशी आहे ही?
ती पण 500 अर्धा.
500ला अर्धा किलो, म्हणजे सेम वजनाला, सेम आहे ना भावाला. हे बघा, एक नंबर आहे बघा. इथे तुम्हाला इथे सगळं भेटून जाणार आहे. सोबत इथे खापरी पापलेट पण आहे. बाबा बाबा, हे बघा सगळं क्वालिटी मावरा आहे. सुरमई आहे, भिला, बारकी भिला आहे हे बघा. आणि हे आपली हलवा पण आहेत मीडियम साईजमध्ये. तर ताई, ताई नाव काय तुझं?
ना.
मग कसं आहे का मावऱ्याचा भाव वगैरे सांग.
पापलेट जवळ 400 आहे.
हे वाटा 400चा, तो बघा 400 रुपयाला ही 1 2 3 4 8 8 ही बिलं आहेत बारकी बघा.
400. 8 आहे.
ही सर्व तुम्हाला 400 रुपये वाटाच्या हिशोबाने. आणि सुरमई कशी?
500ला जोडी.
500ला जोडी सुरमई आहे. आणि इथे हलवा पण आहे बघा, हलवा बघा.
हलवा 500ला 3.
तर इथे ताई नाव सांगा तुमचं, म्हणजे जसे लोक येतील तुमच्याकडे.
मीनाक्षी.
अच्छा, मीनाक्षी ताई आहे. तर इथे तुम्हाला लहान मोठं, आता जसं सांगितलं क्वालिटी तुम्हाला जास्त भेटणार आहे. आता मेन म्हणजे हा मार्केट आज आहे शनिवार आणि मी व्हिडिओ आपली येणार आहे आज संध्याकाळी किंवा शनिवारी संध्याकाळी येईल. तर तुम्ही बघत असाल तर उद्या रविवार आहे. ही व्हिडिओ कोण पनवेलमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये जवळपास असाल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. तुम्हाला रविवारी हा मार्केट फुल असतो. तुम्हाला जास्तीत जास्त क्वांटिटी, क्वालिटी आणि सोबतच कमी भावामध्ये भेटण्याची शक्यता असू शकते. तर तुम्ही वाराला नक्की या, जास्त जण बसतात. तर चला आता पुढे बघू आपल्याला काय काय अजून बघायला भेटते इथे. हे बघा, हे बोटीचा माल आता काकून आणले बघा.
अजून चिकटपणाच गेला नाही दाखवत.
हे बघा, चिकटपणा अजून गेलाय नाही याचा.
आणि बाबा चांगली मोठी आहे. हे माझे जस्ट बोटीतनं आलेला माल आहे हा, पॅक वगैरे करून. आणि काकूंचाच माल आहे बघा. हे बघा मंडळी, इथं सोट वगैरे दिसतंय, पण ही स्पेशली हे बघा सोलून ठेवला आहे. ह्याला तर तुम्हीच सांगा कमेंट करून ह्याला काय म्हणतात ते. मी याला ओळखलोय, कोण ओळखत असेल तर कमेंट करून सांगा. याला इंग्लिशमध्ये लेदर जॅकेट फिश म्हणतात, मराठीमध्ये कोण याला ओळखत असेल तर कमेंट करा. मी इथे या व्हिडिओमध्ये नाव सांगत नाही, तुम्ही याला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे बघा बघा गोटी माकल दिसतात पूर्ण. कसं वाटतं हो काकू?
100ला.
ताई आहे, हा ताई आहे. बांगडे पण आहे बघा, हे आताचे बांगडे आहेत बघा, 100ला 3 बांगडे.
100ला.
मोठी मोठी साईज आहे. इकडे इकडे मिक्स मावरा पण तुम्हाला दिसणार आहे. कटा हे काड बांगडे पण आहेत, लाल मासे पण आहेत, बरेच काय दिसतात. नाही बघा अशा प्रकारे हे इथे बघा कटिंग कशी करतात ते, आपल्याकडे कसे करतात आणि बघा यांच्या इथे कसे करतात.
हा फोटो आला तुझा. नाही झालं.
तर मंडळी बलदा म्हणजे शार्कची व्हरायटी, ज्याला मुशीची व्हरायटी म्हणतात. लोकांना खायासाठी म्हणजे बोलतात ना, ही स्पेशली येते पावसामध्ये.
जोरान बोल.
पावसामध्ये ह्याचा प्रकार जास्त तुम्हाला दिसून येते बघा. बलदा म्हणजे नॉर्मल साईज मुशीची कमी असते, इथे मोरी म्हणतात, आमच्याकडे ना बलदा म्हणतात बघा. हे शार्कचाच प्रकार आहे हा पण, हे बघा.
मुशी मुशी आपण मुशी बोलतो त्याला.
तर हे सर्व प्रकार तुम्हाला ह्या मार्केटमध्ये बघायला भेटतात. आणि इथे फक्त आपली काकू आहे. काकू नाव काय तुझं?
कमला.
तर कमला काकू आहे. आणि मी इथं वाट्याला म्हणतो कोलबी कशी? हा बघा 100 रुपये वाट्याची कोलबी आहे. इथं माकल्या पण आहे आणि सोट आहेत 800 रुपये. इथं घोल वगैरे ठेवलं आहे, जिताड्याची मुंडी वगैरे आहेत.
गोरा आहे गोरा.
हा गोरे पाण्यातले बघा, गोरे पाण्यातले पोची म्हणतात आम्ही याला. तर मंडळी इथे दिसते बघा घोल. आणि बघा लेंबूर कलेट बघा कापताना. दादा नाव काय तुमचं?
महेंद्र बैरा.
तर महेंद्र दादा आहेत. आणि बघा लेंबूर बघा कशा प्रकारे कट करतात ते. तर मंडळी हे सोट दिसतात, हे चांगली मोठी बघा. हा हा चांगली मोठी मोठी सोट आहे. तर आपल्या मोठी साईजमध्ये सोट आहे. काका दादा कसे आहे सोट? हे बघ, हे 1000 रुपये किलो हिशोबाने आपण आपल्याकडे हे 800 बघा, ही 800 रुपयाचा पीस आहे, हे 1000 रुपयाचा पीस आहे. त्यात तांब रावस वगैरे सर्व भेटणार तुम्हाला. हो. तर दादाला विचार, दादा नाव काय तुझं? विशाल दादा येते. आणि त्यांच्याकडे जे खापरी पापलेट आहेत, म्हणजे लेंबूर बोलतात, त्याची साईज बघा. ते बघा त्या लेंबरांची साईज दाखवतो तुम्हाला. वाव घेतले कापाला, वाव पण चांगलीच मोठी आहे बघा. ते बघा कसली मोठी वाव आहे. हो यूट्यूबसाठी.
भाई कधीपासून तुमचा धंदा आहे हा?
ही आई आमचं 25 वर्ष झाले. आई नंतर मी बसतो. आई आता गेली फिरायला म्हणून मी.
हे बघा आई नंतर दादा बसतोय. पण बघा हे आपलं म्हणजे हे जुनी पारंपरिक हा धंदा आहे त्यांचा, पहिल्यापासून मासे कटिंग वगैरे कसा. आणि हे एवढे मोठे लेंबूर ना म्हणजे
हे काहीच नाही दादा, याच्यापेक्षा मोठे असतात. 1 किलो, 1.5 किलो, 2 किलोची साईज पण असते माझ्याकडे.
हे बघा बाबा, हे बघा हे किती आहे, 800-900 ग्रामची साईज आहे.
हे आता 800-900 ग्रामची साईज आहे.
कसलं मोठं मोठं लेंबूर आहे बघा. ते हेच
आज वार फक्त शनिवार आहे म्हणून आज साईज छोटी आणली. उद्या रविवार आहे, तुम्हाला रविवारच्या साठी 1-1 किलोच्या वरचीच साईज तुम्हाला लेंबूर भेटणार.
बाबा हे बघा सफेद पाण्याचं आहे बघा, हे एक नंबर माल आहे बाबा.
आणि हे सगळं सफेद पाणी.
मग हा नेहमी नेहमी तुम्ही इथेच असता?
नेहमी माझ्याकडे 12 महिने तुम्हाला भेटेल.
दादा तुमचं नाव सांगा एकदा.
विशाल.
विशाल दादा आहे तिथे. आणि त्यांचे लेंबूर बघितलं, लेंबूर पापलेट वगैरे एक नंबर आहे बघा इथे. अशी मोठी मोठी साईज तुम्हाला भेटणार आहे. तर चला
सगळी मोठी क्वालिटीची मच्छी माझ्याकडे भेटते तुम्हाला.
सगळ्यात मोठ्या क्वालिटीची बघा, सगळ्यात मोठ्या क्वालिटीची मच्छी.
मोठी क्वालिटीची मच्छी भेटते. आता वाम वगैरे तर छोटी साईज आहे, उद्या आला तर तुम्हाला मोठी साईज भेटणार बघायला.
तुम्ही आलात ना तुम्हाला यात बघा या दादांकडे तुम्हाला मोठी साईज तुम्हाला भेटणार आहे. तर चला कशी तुम्हाला व्हिडिओ वाटते ती कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी वाव वा कसली मोठी आहे बघा
अरे ओला मावरा मोठा मच्छी आपला
बाबा, वाव वा कसली मोठी साईज मध्ये मोठी आहे.
हे बघ कशी
वाव पण माझ्याकडे आता आज आले पण लहान साईज भेटते बघायला
आणि हे
कोल्यांचा आहे तो विशाल.
तुम्हाला. तर माझ्याकडे वाव 10 किलो, 12 किलो, 15 किलो अशी साईजची वाव असतात.
काय बोलता तर बघा
हे आता ही कमीत कमी 3-4 किलो, 4 किलोची साईज आहे.
हे अशा मोठ्या मोठ्या वावीपासून सर्व सर्व तुम्हाला मोठी मच्छी इथं भेटणार आहे यांच्याकडे. हे बघा हे आपले दादा आहेत. आणि हे बघा यांचा हा दुकानाचं नाव बघा,
आणि ठीक आहे,
अरे बाबा एक नंबर.
हे बघा सोबत बाबा एक नंबर एक नंबर साईज बघा. जिताडा आणला, कसा किलो आहे हा?
हे तर 1400 रुपये किलो जरा भाव आहे म्हणून. हा बघा,
बघा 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 एक नंबर गावडी बघा, लाल लाल गावडी आहे. आणि असं मोठी मोठी साईज म्हणजे जिताडीपासून सगळी मोठी मोठी मावरा दादाकडे तुम्हाला भेटणार आहेत. दादाचं नाव विशाल दादा आहे. आणि इथे बघा याचा मी तुम्हाला दाखवलं की हा इथे त्याचा स्टॉल आहे एका कोपऱ्याकडे. सगळी सगळी मोठी तुम्हाला मच्छी भेटेल. तर अशी मोठी मोठी मच्छी तुम्ही बघण्यासाठी पनवेलला नक्की एकदा व्हिजिट करा, पनवेल fish market. हे बघा इथे सर्व प्रकारे तुम्हाला मासे वगैरे इथे भेटतील बघा, पापलेट, लेंबू, फरक बघा. हा आहे खापरी पापलेट, याला आम्ही खापरी पापलेट म्हणतो. आता ह्याचे जे फिन आहेत ना बघा इथून आहेत सुरू. आणि हा जो आहे सरगा, हे पापलेट, पापलेट आणि खापरी पापलेटमध्ये फरक बघा. हा बघा कसा आहे, ह्याचा फिन बघा, ह्याचा फिन इथून ना डायरेक्ट चालू होतो, पण हा फिन बघा इथे कट मारतो आणि मग आतमध्ये येतो. ते हे फरक असतो नॉर्मल खापरी पापलेट आणि नॉर्मल पापलेटमध्ये. तर हा फरक कोणाला माहिती नसेल तर एकदा परत मारून माहिती करून घ्या. आणि इथे बघा हलवा पण आहे, सेम पापलेटची व्हरायटी आहे ही पण. इथे तुम्हाला रावस वगैरे सर्व भेटणार आहे. सो इकडे बघा ह्या बाजूला पण आतो तर इथे लेंबूर आहे, पापलेट आहे तिथे.
500ला दे.
हे बघा इकडे रावस आहे आणि इथे सुरमई वगैरे सर्व. तर असे मोठी मोठी मासळी तुम्हाला इथे मिळणारच आहे. इथं बोंबील पण समोर दिसते तुम्हाला, बघा बोंबलं पण आहेत. तर अशी जी व्हरायटी आहे ना माशांची ही तुम्हाला इथे मिळेल. तर आपण थोडंसं दाखवू आणि व्हिडिओचा एंड करू. त्याच्या आधी तुम्हाला बघूया अजून आपण काय काय दाखवतो ते. बघा चिंबोऱ्या, चिंबोऱ्या बोलले की आपलं मन म्हणजे चिंबोऱ्यांकडे येतच. आणि इथे बघा ही लहान मोठी साईज, लहानपासून मोठी साईज तुम्हाला चिंबोऱ्या सर्व भेटतील. काहू कशा चिंबोऱ्या?
ते 500.
बघा 500 रुपयाची बघा. या मीडियम साईजमध्ये चिंबोऱ्या आहेत आणि मोठी साईज नाही. हे बघा बाबा मोठी साईज बोललो तर साईज बघ. हे बघा, ही पण चांगली आहे. ही कशी आहे? हा ही बघ, ही बघ खरप्या ह्या बघ, ही बघ खरपी चिंबोरी आहे.
खरपी
काहू काढून दाखवा हातात. आणि बघा ह्या पण मोठी साईजमध्ये आहेत चिंबोऱ्या. धाराची ही हाताने. ते इथे बघा मोठी साईजमध्ये बघा. ह्या कशा काकू?
या 2000 सगळ्या.
हे बघा सगळ्या 2000 जवळ किती आहेत या?
किती पीस आहेत?
7 पीस आहेत सगळे. डेंगा आहे ते बघा.
ही घ्या, ही वाली दाखवा.
आणि इथे बघा हे खरपी चिंबोर आहे. आणि ह्या पण बघा. बघितला आजचा मार्केट तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. हा पुढचा मार्केट आहे तो म्हणजे बघा पनवेलच्या बाहेरचा मार्केट, म्हणजे पनवेल फिश मार्केटचा हा शेडमध्ये आहे. याच्या बाहेर सुद्धा fish market भरतो, तर तिथला आपण स्पेशली दाखवणार आहे आता. तर चला आजची व्हिडिओ मी इथे एंड करतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबत ह्या व्हिडिओच्या म्हणजे हा व्हिडिओ मंगळवारी दुसरा व्हिडिओसुद्धा येणार आहे, त्या व्हिडिओमध्ये ट्यून राहा, म्हणजे तुम्हाला माहिती पडेल की आता बाहेरचा फिश मार्केटला मच्छीचा भाव कसा आहे. तर चला असंच भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.